Praise the Lord, hallelujah. आपण सर्वजण कसे आहात? मी विश्वास धरितो की परमेश्वर तुम्हाबरोबर आहे. तो प्रभू येशू ख्रिस्त इम्मानुएल बनून त्याने तुम्हामध्ये निवास केलेला आहे. देवाची कृपा आणि परमेश्वराची उपस्थिती तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अनुभवत आहात. देवाचं वचन ऐकल्यानं तुमचा विश्वास वाढत आहे आणि माझा विश्वास आहे की तुम्ही प्रार्थना करून प्रभूकडून सर्व गोष्टी प्राप्त करून घेत आहात, कारण परमेश्वर हा देणारा देव आहे. त्याने आपला पुत्रही आम्हासाठी दिला. त्याने आम्हाला ही सृष्टी आणि या सृष्टीमधील आकाशातील सूर्य, चंद्र, तारे आम्हासाठी मोफत दिलेले आहेत. आम्हासाठी परमेश्वरानं मोफत हा हवा म्हणजे ऑक्सिजन आम्हाला प्राप्त झालेला आहे, म्हणून आपण जिवंत आहोत. नद्या, तलाव, सागर हे सगळे परिपूर्ण असे जलतलाव आहेत आणि त्या पाण्यामुळं आम्ही तृप्त आहोत. प्रियानो, परमेश्वर खूप चांगला आहे आणि जे काही तो देतो ना ते उत्तम, शुद्ध आणि चांगलं ते दिल्या वाचून राहत नाही. म्हणून शास्त्रामध्ये आम्हाला ठाऊक आहे, तुम्हामध्ये असा जो कोणी बाप आहे की आपल्या पुत्राने भाकर मागितली तर धोंडा देईल, मासा मागितला तर साप देईल आणि अंड मागितलं तर विंचू देईल. शास्त्र सांगतं, जर तुम्ही वाईट असताना आपल्या मुलांना चांगल्या देणग्या देता तर जे परमेश्वराजवळ मागतात त्यास तो विशेष करून उत्तम ते दिल्या वाचून राहणार नाही काय? पवित्र आत्मा दिल्या वाचून राहणार नाही काय? होय प्रियानो, नक्की. जे तुम्ही परमेश्वर जो मागता ना ते परमेश्वर तुम्हाला उत्तम ते दिल्या वाचून राहत नाही. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्तानं स्वतः मला म्हटलेलं आहे, तुम्ही विश्वास धरून प्रार्थनेत माझ्या नामात जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन. प्रियानो, रस्त्यावरून जाताना आंधळ्यानं जरी येशूला पाहिलं नव्हतं, परंतु त्यानं ऐकलं होतं की येशू ख्रिस्त या वाटेवरून जात आहे. काय तो गप्प राहिला का? त्यानं मोठ्यानं धावा केला, दावीद पुत्र हे येशू आम्हावर दया कर. लोकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही प्रियानो, त्याच्या धाव्यानं, त्याच्या अंतकरणातून आलेल्या त्या प्रार्थनेनं येशू त्याच्यासाठी थांबला. मला आज आनंदाची बातमी सांगू द्या, जर तुम्ही त्याचा धावा कराल तर देव तुमच्यासाठी तुमचा धावा ऐकून तुम्हाकडे धावेल. आंधळ्यासाठी ख्रिस्त थांबला, स्पर्श केला डोळ्याला आणि त्याचे डोळे उघडले. त्याला किती मोठा आनंद झाला. रस्त्यावरून जाणारं ती विधवा आपल्या ते लोक तिरडीवरून तिच्या मुलाला घेऊन जात होते. येशू त्यांच्यासाठी स्वतः थांबला, स्पर्श केला तिरडीला आणि तिरडीवरील तरुण तो विधवेचा पुत्र उठून बसला. आज आनंदाची बातमी ही आहे की येशू आमच्यासाठी थांबतो. येशू आमचा धावा ऐकून थांबतो. येशू आमची परिस्थिती बघून वळतो आणि आम्हाला जे हवं ते आम्हाला देतो. आज काय तुम्ही त्याच्याकडं मागण्यास, त्याच्याकडून प्राप्त करून घेण्यास तयार आहात काय? कदाचित तुम्हाला धन म्हणजे पैसा प्राप्त झाला असेल, कदाचित तुम्हाला पद प्राप्त झालं असेल, चांगल्या प्रकारचं घर, चांगल्या प्रकारची लेकरं, चांगल्या प्रकारची नोकरी, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आज एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला असणं आवश्यक आहे प्रियानो, ती म्हणजे ज्ञान, परमेश्वराचं ज्ञान. घर मोठं बांधलेलं आहे, पण घरामध्ये जर सुज्ञतेने राहण्याचं मन आणि अंतःकरण त्या घरातील लोकांना नाही, काय त्या घरात शांती राहील का? कारण शास्त्र सांगतं, ज्ञानाच्या योगे घर बांधता येतं, पण समंजसपणानं ते टिकवून ठेवता येतं. माझ्या बहीण भावानो, आज तुमच्या घरामध्ये तुम्ही परमेश्वराच्या ज्ञानानं जर भरलेले नाही तर घर मोठं असून पण घरामध्ये शांती नसणार आहे. समंजसपणानं भरले जा. पती पत्नीनो, माता पितानो, तरुण तरुणीनो, ज्या घरात तुम्ही राहता तिथं सुज्ञता आणि समंजसपणा पाहिजे. आणि सुज्ञता हा समंजसपणा कधी येतो? जेव्हा आम्ही परमेश्वराकडं ज्ञान मागतो. परमेश्वराचं ज्ञान म्हणजे परमेश्वराचं भय बाळगणं आहे. नीतिसूत्राचं पुस्तक पहिला अध्याय 1 पासून 7 पर्यंत काही वचनं आज आपण मनन करूया. इस्रायलाचा राजा दावीद पुत्र शलमोन याची नीतिसूत्रे. ज्ञान व शिक्षण ही संपादण्यात यावी, बोधमय वचनांचं परीक्षण करण्यात यावं, सुज्ञतेच्या व्यवहाराचं शिक्षण, धर्म, नीती व सात्विकपण ही प्राप्त करून घेण्यात यावी. भोळ्यास चातुर्य, तरुणाला ज्ञान व चाणाक्षपण प्राप्त करून द्यावे. ज्ञानी पुरुषांनी ऐकावे, त्याचे ज्ञान वाढावे. बुद्धिमानाने सुविचार प्राप्त करून घ्यावा. बोधवचने व दृष्टांत ज्ञानी लोकांच्या उक्ती व गूढवचने समजावी यासाठी आहेत. परमेश्वराचं भय हा ज्ञानाचा प्रारंभ होय, पण मूर्ख लोक ज्ञान व शिक्षण तुच्छ मानतात. पहा प्रियानो, दावीद पुत्र शलमोन ज्याच्याजवळ पुष्कळ धन होतं, पुष्कळ सैन्य होतं, पुष्कळ शस्त्र होती, दारुगोळा होता, राण्या उपराण्या सगळं काय होतं. परंतु हा शलमोन राजानं प्रियानो या नीतिसूत्रामध्ये जी परमेश्वराची आत्म्यानं प्रेरित होऊन त्यांना जे लिहिलेलं आहे त्यामध्ये तो प्रमुख गोष्ट आज तुम्हाला आणि मला यातून काय बोध करत आहे की शस्त्रांपेक्षा, दारुगोळ्यांपेक्षा, धनापेक्षा, मोठमोठे महाल त्यांनी बांधले, या सगळ्यांपेक्षा तो एका गोष्टीला फार महत्त्व देत आहे आणि ती गोष्ट आज परमेश्वर तुम्हाजवळ प्रगट करत आहे. प्रियानो, आज तुमच्याकडं अनेक गोष्टी असतील, परंतु जर परमेश्वराचं ज्ञान तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला प्राप्त झालेलं घर चालवता येणार नाही, तुम्हाला प्राप्त झालेला पैसा योग्य रीतीने वापरता येणार नाही, तुम्हाला प्राप्त झालेलं पद सुज्ञतेने त्याचा वापर करता येणार नाही. म्हणून आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे, आजचा जो संदेश आहे की प्रियानो, परमेश्वराचं ज्ञान, परमेश्वराचं ज्ञान हे आज आम्हाला आवश्यक आहे. म्हणून शलमोन राजा काय म्हणतो, ज्ञान व शिक्षण ही संपादण्यात यावी, बोधमय वचनांचे परीक्षण करण्यात यावं. आपण जे शिक्षण घेतो, शालेय शिक्षण चांगली गोष्ट आहे की त्यामुळं आम्हाला नोकरी मिळते, पगार मिळतो, वेतन, उपजीविकेची साधनं. परंतु प्रियानो, हे जे एज्युकेशन आहे, हे नॉलेज आहे, परंतु परमेश्वराचं ज्ञान जे आहे, परमेश्वर जो ज्ञान देतो ते विजडम आहे, ते आम्हाला बऱ्या वाईटाचं ओळख करून देणारं ज्ञान आहे, ते आम्हाला जीवन आणि मरणाच्या गोष्टी सांगणारं ज्ञान आहे, ते आम्हाला पावित्र्य आणि पाप याचा उलगडा करून देणारं ज्ञान आहे. आज आम्हाला पाहायला मिळतं अनेक ज्ञानी आहेत पण ते पतन पावलेले आहेत. अनेक प्रकारच्या डिग्री असणारे लोक देखील आज व्यसनामध्ये, वासनेमध्ये, पापामध्ये पतन पावत आहेत. जे प्रोडक्ट जे गव्हर्नमेंटनं काढलेले आहेत त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. सिगारेटच्या पाकिटवर पण लिहिलेलं आहे, सिगारेट ओढणं आरोग्यास घातक आहे, धूम्रपान केल्यानं कॅन्सर होतो. जे प्रोडक्ट शरीराला घातक आहेत त्यावरती लिहिलेलं आहे. आपण ते घेतो, वाचतो, तरी पण त्याचं सेवन केलं जातं आणि एक ना एक दिवस त्या घातक पदार्थांच्या सेवनानं शरीरावरती विकार येतो आणि अर्धा आयुष्य आपण जीवन जगतो आणि लोक जगातून निघून जातात. आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे, तज्ज्ञ सुज्ञ लोक ती कोणत्याही क्षेत्रात ते असतील, वैद्यकीय उपचार करणारे, इंजिनिअरिंग क्षेत्रात मोठमोठ्या बिल्डिंग बांधणारे असतील, अनेक प्रकारचे सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे लोक असतील, त्यांच्याजवळ जे शिक्षण आहे, पद, ज्ञान, ते त्यांना वाचवू शकत नाही, कारण त्यांच्या जीवनामध्ये परमेश्वराचं भय नाही आहे. आणि म्हणून त्यांना ठाऊक असून पण ते सेवन करत आहेत आणि नष्ट होत आहेत. पण आज हा परमेश्वराचा संदेश तुम्हाकडे यासाठी येत आहे की प्रियानो, फक्त नॉलेज, शिक्षण महत्वाचं नाही, तर परमेश्वराचं ज्ञान महत्वाचं आहे. आणि 1:7 मध्ये हा शलमोन राजा काय म्हणतो, परमेश्वराचं भय हे ज्ञानाचा प्रारंभ होय. जेव्हा मनुष्य देवाचं भय धरू लागतो तेव्हा त्याच्या जीवनामध्ये ज्ञानाला सुरुवात होते. आज माझ्या बहीण भावानो, काय तुम्ही परमेश्वराचं भय धरत आहात काय? जर ही मी गोष्ट जी पाहत आहे ती देवाला आवडत आहे काय? ही गोष्ट मी बोलत आहे ती देवाला आवडत आहे काय? ही गोष्ट जी मी कुणाला ठाऊक नाही ती करत आहे, याचे परिणाम काय होतील? माझ्या प्रियानो, याबाबत आम्ही दक्ष असणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मी जे पाहतो, मी जे बोलतो, मी जे करतो, मी जे ऐकतो ते परमेश्वराला आवडत नाही आणि मग मी काही करणार नाही, हे खाणार नाही, हे पिणार नाही, हे असं वागणार नाही. हे जेव्हा आमच्या जीवनामध्ये सुरू होतं, आम्ही परमेश्वराचं भय बाळगून वाईट गोष्टीपासून अलिप्त राहू लागतो, तेव्हा ते परमेश्वराचं भय मृत्यूपाश चुकवतं. Praise the Lord. म्हणून शलमोन राजा म्हणतो, ज्ञान व शिक्षण संपादण्यात यावं. शिक्षण घेतलंच पाहिजे, पण परमेश्वराचं ज्ञान आम्हाकडे असणं हे फार महत्वाचं आहे. परमेश्वराचं ज्ञान म्हणजे परमेश्वराचं भय आहे. माझ्या प्रियानो, अनेक अशिक्षित लोक मी पाहिलेले आहेत. जरी त्यांच्याजवळ शिक्षण नाही, जरी त्यांच्याजवळ डिग्री नाहीत, पदं नाहीत, परंतु ते परमेश्वराला भिवून राहतात आणि त्यामुळं ते पापापासून अलिप्त राहत आहेत. ते अनेक वाईट गोष्टीपासून वाचले जात आहेत. का? त्यांच्या हृदयामध्ये परमेश्वराचं भय आहे. परंतु अनेक लोक सुशिक्षित आहेत, ज्ञानानं भरलेले आहेत, जगाच्या नॉलेज आहे, शिक्षण भरपूर झालेलं आहे, परंतु त्यांच्या जीवनात परमेश्वराचं भय नाही आहे आणि ते नाश पावत आहेत. आज देवाचा संदेश तुम्हाकडे येत आहे की ज्ञान म्हणजे परमेश्वराचं ज्ञान आणि परमेश्वराचं ज्ञान म्हणजे परमेश्वराचं भय बाळगणं आहे. म्हणून शलमोन राजा म्हणतो, ज्ञान व शिक्षण ही संपादण्यात यावी. आज कदाचित तुमच्याकडे शिक्षण असेल, परंतु माझ्या बंधू आणि बहिणीनो, तुम्ही परमेश्वराचं ज्ञान घेतलेलं आहे काय? बोधमय वचनांचं परीक्षण करण्यात यावं. परमेश्वराने पवित्र शास्त्रामध्ये अद्भुत गुजगोष्टी आम्हासाठी ठेवलेल्या आहेत. ही वचनं बोध करणारी आहेत. ही वचनं आम्हाला सद्बोध करतात. ही वचनं आमच्यातले दोष दाखवतात. ही वचनं आम्हाला नीतीचं शिक्षण देतात. आणि हे परमेश्वराचं ज्ञान ह्या पवित्र शास्त्रामध्ये आहे.
बायबल सांगतं, आम्हाला माहीत आहे, लूक 2:52 मध्ये नव्या करारात येशू ख्रिस्त देवाचा पुत्र असताना देखील लूक 2:52 मध्ये लिहिलेलं आहे पवित्र शास्त्रातून, लूक कृषिवर्तमान याचा दुसरा अध्याय 52 वचन, येशू हा ज्ञानाने, शरीराने आणि देवाच्या व मनुष्याच्या कृपेत वाढत गेला. Praise the Lord. येशू ख्रिस्त देवाचा पुत्र असताना बायबल सांगतो तो ज्ञानानं आणि शरीरानं देवाच्या आणि मनुष्याच्या कृपेत वाढत गेला. तो मोठ्या सकाळी पित्याच्या सानिध्यात जात असे, त्याची उपासना करत असे, परमेश्वराशी आपल्या पित्याशी तो हितगुज करत असे आणि परमेश्वर त्याला ज्ञान देत होता. 12 वर्षाचा असताना देखील आम्हाला पाहायला मिळतं, आई वडिलांना वाटलं हा आम्हाला सोडून कुठे गेला, नातेवाईकांमध्ये असेल, मित्रांमध्ये असेल, पण नाही प्रियानो, त्यांना आपलं पाचारण ओळखलं होतं. आज तरुण तरुणीनो, आज हा संदेश ऐकणाऱ्या प्रिय बहीण भावानो, आज तुम्ही कुणासोबत वेळ घालवत आहात? ती लोक ज्ञानानं भरलेली आहेत का अज्ञानानं भरलेली आहेत? प्रभू येशू ख्रिस्त 12 वर्षाचा असताना जेव्हा आई वडिलांना तो दिसलेला आहे, तेव्हा तो गुरुमंडळामध्ये बसून, सभास्थानामध्ये गुरुमंडळामध्ये बसून तो त्यांना प्रश्न विचारताना आणि त्यांचं ऐकताना तो त्यांना पाहायला मिळाला. आई वडील म्हणतात, योसेफ आणि मरिया येशूला म्हणाले, बाळा तू आम्हाशी असा का वागलास? तो म्हणतो, जे माझ्या बापाचं घर त्यात मी असावं हे तुम्ही ओळखलं नाही काय? Praise the Lord. आज माझ्या प्रियजनानो, परमेश्वराचं ज्ञान परमेश्वराच्या सभास्थानात मिळतं, परमेश्वराचं ज्ञान परमेश्वराच्या पवित्र शास्त्रात मिळतं, परमेश्वराचं ज्ञान देवाच्या सेवकांसोबत सहभागिता केल्यानं, विश्वासणाऱ्यांच्या सहभागितेत राहिल्यानं मिळतं. स्वतः परमेश्वर म्हणत आहे होशे 4:6 मध्ये, ज्ञानाच्या अभावी माझ्या लोकांचा नाश होत आहे. आज आम्ही जगामध्ये पाहत आहे, अज्ञानामुळं, अंधश्रद्धेमुळं, अशुद्ध अमंगळ गोष्टीमुळं आज लोक नाश पावत आहेत. देवाला सोडून देवासारखं काही दिसतं त्याच्या मागं लागत आहेत. त्यांचा वेळ, पैसा वाया जात आहे. आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे की परमेश्वर ज्ञान देतो, कारण शास्त्रात लिहिलेलं आहे, पवित्र शास्त्रामध्ये, बायबलमध्ये देवाचं वचन सांगतं, जो कोणी ज्ञानाने उणा असेल त्याने परमेश्वराजवळ मागावे.
आम्ही प्रियानो ज्ञान कुणाजवळ मागायचं? परमेश्वराजवळ आम्ही मागितलं पाहिजे. याकोबाच्या पत्रामध्ये आम्हाला ते वचन पाहायला मिळतं. याकोबाचं पत्र पहिला अध्याय आणि 5वं वचन, तुम्हापैकी जो कोणी ज्ञानाने उणा असेल त्याने ते देवाजवळ मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल, कारण तो कोणास दोष न लावता सर्वास दातृत्वाने देतो. Praise the Lord. आज माझ्या बहीण भावानो, माता पितानो, हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकाला आज परमेश्वर म्हणत आहे, तुम्हाला ज्ञान हवं आहे काय? बायबल देवाचं वचन सांगतं, याकोब 1:5 मध्ये म्हणतो, तुम्हापैकी जो कोणी ज्ञानानं उणा असेल त्याने ते देवाजवळ मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल, कारण तो परमेश्वर कोणास दोष न लावता सर्वास दातृत्वाने देतो. माझ्या प्रियानो, परमेश्वराजवळ ज्ञान आहे आणि जे वरून उतरतं ते शुद्ध आणि पवित्र ज्ञान आहे. पहा प्रियानो, आकाशातून पाऊस पडतो आणि जमिनीची मशागत झाल्यानंतर त्यामध्ये जे पेरलेलं आहे की किती उत्तमरित्या उगवून येतो. तो पाऊस पोषक असा शुद्ध असा त्या पिकांना प्राप्त होतो आणि पिकं उगवून येतात. प्रियानो, परमेश्वराचा वरून येणारं ज्ञान देखील तुमच्या मनाला शुद्ध करणारं, तुमच्या अंतःकरणाला आनंद देणारं, तुमची पावलं स्थिर करणारं, तुमचं शरीर निरोगी ठेवणारं, तुमचं जीवन निर्दोष ठेवणारं असं ज्ञान आहे. परमेश्वराचं ज्ञान जेव्हा प्राप्त होतं ना, तेव्हा तुमची पावलं घसरणार नाहीत, तुम्ही उजवीड्या वेगळ्या वळणार नाही, कोणी तुम्हाला फसवणार नाही, कोणी तुम्हाला पाडणार नाही. पण आज तुमची परिस्थिती काय आहे? तुम्हाला वाटतं मला खूप कळतं, समजतं, मी लय हुशार आहे, मी लय ज्ञानी आहे. माझ्या प्रियानो, जे तुमच्याजवळ शिक्षण आहे, जे तुमच्याजवळ नॉलेज आहे, ते मानवी आहे. परंतु जेव्हा तुम्ही परमेश्वराचं भय बाळगू लागता तेव्हा तुमच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रारंभ होतो. जेव्हा तुम्ही परमेश्वराला प्रार्थना करू लागता की परमेश्वरा मला ज्ञान दे, तेव्हा देव तुम्हाला ज्ञान देतो आणि ते ज्ञान तुम्हाला पापांपासून संरक्षण करतं, जगाच्या वाईट गोष्टींपासून तुमचं रक्षण करतं. बायबलमध्ये लिहिले, ज्ञान मृत्यूपाश चुकवतं. नीतिसूत्राच्या पुस्तकामध्ये आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, नीतिसूत्र 2:6 मध्ये, कारण ज्ञान परमेश्वर देतो, त्याच्या मुखातून ज्ञान व सुज्ञता येतात. Praise the Lord. Shalomon 2 दुसऱ्या नीतिसूत्रात 6व्या वचनात काय म्हणतो? ज्ञान परमेश्वर देतो, त्याच्या मुखातून ज्ञान व सुज्ञता येतात. तुम्हाला ठाऊक आहे की शलमोनानं जेव्हा आपला राजवाडा बांधला आणि परमेश्वराचं मंदिरही बांधलं, तेव्हा परमेश्वराचं जेव्हा त्यानं प्रार्थना केली, ते आपलं मंदिर आणि परमेश्वराचं मंदिर त्यानं जेव्हा परमेश्वराच्या हाती समर्पित केलं, तेव्हा त्यानं प्रार्थना करून परमेश्वराकडे काय मागितलं प्रियानो? आपण पहिले राजे याच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, पवित्र शास्त्रात जुना करार, पहिले राजे 3रा अध्याय तिसरा अध्याय. शल्मोनाने मिसर देशाचा राजा फारो याशी सोयर संबंध केला. त्याने त्याच्या मुलीशी लग्न करून तिला दावीद पुरास आणले आणि आपले मंदिर व परमेश्वराचे मंदिर व येरुशलेमाच्या सभोवती तटबंदी बांधून होईपर्यंत त्याने तिला तिथेच ठेवले. या काळपावे तो परमेश्वराच्या नामासाठी मंदिर बांधले नसल्या कारणाने लोकांना उच्चस्थानी यज्ञ या करावे लागत. शलमोन राजाचे परमेश्वरावर प्रेम होते. आपला बाप दावीद याने अनुसरलेल्या नियमाप्रमाणे तो चालत असे, पण तो उच्चस्थानी यज्ञ या करी धूप जाळी. राजा गिबोन यज्ञ कराव्यास गेला, ते सर्वात मोठे उच्च स्थान होते. तिथल्या वेदीवर शल्मोनाने 1000 होमबली अर्पिले. गिबोन येथे परमेश्वराने रात्री स्वप्नात शल्मोनास दर्शन दिले. देवाने त्यास म्हटले, तुला पाहिजे तो वर माग, तो मी तुला देईन. Praise the Lord. पहा प्रियानो, परमेश्वरानं शल्मोनाला दर्शन देऊन म्हटलं, तुला काय पाहिजे ते माग. काय मागितलं? 3:9 मध्ये, यास्तव आपल्या सेवकास तुझ्या लोकांचा न्याय करण्यास सावधान चित्त दे, म्हणजे मला बऱ्या वाईटाचा विवेक करता येईल. एवढ्या मोठ्या प्रजेचा न्याय करण्यास कोण समर्थ आहे? शल्मोनाने हा वर मागितला म्हणून त्याच्या ह्या आपल्या भाषणाने प्रभू त्याचवर प्रसन्न झाला. देव त्यास म्हणाला, तू असला वर मागितला, दीर्घायुष्य, धन, आपल्या शत्रूंचा नाश यापैकी काही न मागता तू न्याय करण्याची विवेक बुद्धी मागितली, म्हणून मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे करतो. मी तुला बुद्धिमान व विवेकचित्त देतो, तुझ्यासारखा पूर्वी कोणी झाला नाही व पुढे होणार नाही. Praise the Lord. आज मी देवाचा सेवक या वचनातून तुम्हाला सद्बोध उपदेश करत आहे. माझ्या प्रियानं, परमेश्वरानं तुमचं घर बांधलेलं आहे, पण त्या घरामध्ये जर शांती हवी असेल, त्या घरामध्ये एकमेकामध्ये प्रीती ऐक्य हवं असेल, तर तुम्ही घरातील प्रियजनानो परमेश्वराच्या भयामध्ये राहा, परमेश्वराच्या ज्ञानानं भरा, त्या घरामध्ये शांती राहील. ज्या ठिकाणी नोकरी करत आहात, ज्या ठिकाणी उद्योग करत आहात, परमेश्वराचं भय बाळगून परमेश्वराच्या ज्ञानानं तो उद्योग आणि नोकरी करा, ती टिकून राहील. सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय जे काही तुम्ही काम करत आहात, परमेश्वराचं भय बाळगून करा, परमेश्वर तुमच्या हाताला यश देईल. शलमोन राजा होता, परंतु त्यानं परमेश्वराचं जेव्हा दर्शन घेतलं, परमेश्वर त्याला म्हणत होता, तू माझं जे काय मागशील ते देईल. काय मागितलं? हे परमेश्वरा, मला प्रजेचा न्याय करण्यास ज्ञान दे, विवेक बुद्धी दे, शहाणपण दे. आज माझ्या बहीण भावानो, परमेश्वराने तुम्हाला पुष्कळ काही दिलेलं आहे, परंतु अनेक गोष्टी आम्हाला येतात पण त्या टिकत नाही. धन येतं पण टिकत नाही, आयुष्य मिळतं पण टिकत नाही, घरामध्ये शांती नाही, समाधान नाही. याला कारण काय? की पैसा कसा वापरायचा याचं ज्ञान आणि अक्कल तुम्हाला नाही आहे. आयुष्य कसं वापरायचं याचं ज्ञान समजत नाही लोकांना. वेळेचा कसा सदुपयोग करायचा माहीत नाही. तुम्हाला प्राप्त झालेले देवाचे सेवक, सहभागिता, मंडळी याचा कसा उपयोग करायचा हे तुम्हाला समजलेलं नाही, आणि म्हणून तुम्ही निराश आहात, दुःखी आहात. आज देवाचा संदेश तुम्हाकडे येत आहे.
परमेश्वराचं भय हा ज्ञानाचा प्रारंभ आहे. ज्ञान व शिक्षण ही संपादण्यात यावी, बोधमय वचनांचं परीक्षण करण्यात यावं. शलमोन राजानं परमेश्वराने ज्ञान मागितलं आणि परमेश्वराने त्याला ज्ञान दिलं. जेव्हा दोन स्त्रिया शलमोन राजाकडे न्याय मागायचा आला, दोघी म्हणत होत्या हे मेलेलं बाळ आमचं नाही आहे. एक म्हणत होती हे मेलेलं बाळ हिचं आहे, ती म्हणत होती हिचं आहे, परंतु ती दुसरी म्हणत होती हे जिवंत माझं आहे, ती म्हणत होती हे जिवंत माझं आहे. शलमोन राजाला परमेश्वरानं ज्ञान दिलं होतं. शलमोन राजा म्हणाला ठीक आहे, तुम्ही दोघी स्तब्ध राहा. त्याने म्हणाला एक तलवार आणा, ते जिवंत बाळाला समोर ठेवा, मी दोन तुकडे करतो, एक तुकडा एक भाग हिला द्या, दुसरा भाग तिला द्या. पहा प्रियानो, शलमोन चतुर होता, बुद्धिमान होता, ज्ञानी होता. जिचं बाळ होतं ती म्हणत होती, जिचं बाळ नव्हतं ती म्हणत होती होऊन जाऊ द्या, दोन तुकडे करा. त्या बाळाबद्दल तिला कळवळा नव्हता. परंतु जिचं बाळ होतं ती म्हणते महाराज मला क्षमा करा, हे बाळ माझं नाही आहे, हे हिचं आहे, हिला द्या. कारण त्या बाळाचा जीव जावा अशी तिची इच्छा नव्हती. शलमोन राजा म्हणतो ते बाळ उचला आणि जी म्हणते हिचा घात करा, दोन भाग करा, तिला हे बाळ देऊ नका. जी म्हणते माझं बाळ नव्हे तिला बाळ द्या. शलमोनानं ज्ञानाच्या योग्य न्याय केला. प्रियानो, आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे, ज्ञान परमेश्वर देतो, परमेश्वराच्या मुखातून ज्ञान येतं. तुमची जबाबदारी आहे की परमेश्वराचं ज्ञान मागणं. परमेश्वराचं ज्ञान म्हणजे परमेश्वराचं भय बाळगणं आहे. कारण प्रियानो, शलमोन राजा नीतिसूत्रामध्ये म्हणत आहे, नीतिसूत्र 6:22 मध्ये, तू चालशील तेव्हा ज्ञान तुला मार्ग दाखवील, तू निसशील तेव्हा ते तुझं रक्षण करील, तू जागा होशील तेव्हा ते तुझशी बोलेल. Praise the Lord. आज हा परमेश्वराचा संदेश तुम्हाकडे आलेला आहे की प्रियानो, ज्ञान व शिक्षण हे संपादण्यात यावं, बोधमय वचनांचं परीक्षण करण्यात यावं. ज्ञान परमेश्वराकडून प्राप्त होतं. तुमची जबाबदारी आहे, जसं शलमोनानं परमेश्वराकडे ज्ञान मागितलं, परमेश्वराकडे ज्ञान मागा, यासाठी की आम्ही तुम्हाकडे येणाऱ्या लोकांचा तुम्ही व्यवस्थित न्याय करावा, तुम्हाला प्राप्त झालेल्या प्रत्येक वस्तू आणि वास्तूंचा व्यवस्थित उपभोग घेता यावा. ज्ञान म्हणजे परमेश्वराचं भय बाळगणे आहे. जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या भयात ज्ञानानं वाढता तेव्हा मृत्यूपाश तुम्ही चुकवता. या जगातल्या अनेक वाईट गोष्टीपासून ज्ञान तुम्हाला वाचवतं. म्हणून शलमोन राजा म्हणतो, तू चालशील तेव्हा ज्ञान तुला मार्ग दाखवील, तू निसशील तेव्हा ते तुझं रक्षण करेल, तू जागा होशील तेव्हा ते तुझशी बोलेल. येशू ख्रिस्ताला परमेश्वरानं ज्ञान दिलं होतं. म्हणून आम्हाला पाहायला मिळतं, जेव्हा जेव्हा ते लोक येशूचं ऐकत होते तेव्हा ते काय म्हणत होते, काय हे ज्ञान, काय हा पराक्रम. होय प्रियानो, परमेश्वराने येशूला ज्ञान दिलं. प्रभू येशू ख्रिस्तानं परमेश्वराच्या ज्ञानानं, परमेश्वराच्या सामर्थ्यानं कार्य केलं. आज माझ्या बंधू बहिणीनं हा परमेश्वराचा संदेश तुम्ही ऐकलेला आहे. तुमची जबाबदारी आहे की परमेश्वराजवळ ज्ञान मागा, परमेश्वर तुम्हाला ज्ञान देईल. परमेश्वराचं ज्ञान म्हणजे परमेश्वराचं भय बाळगणं म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ आहे. ज्ञान मृत्यूपाश चुकवतं, ज्ञान तुम्हाला पापापासून संरक्षण करतं, ज्ञानाच्या योगे घर बांधता येतं आणि समंजसपणानं ते टिकवून ठेवता येतं. देवाच्या ज्ञानानं देवाच्या कृपेत वाढा, नक्की परमेश्वर तुमचं आयुष्य वाढवेल आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल. देवबाप या संदेशाद्वारे परमेश्वर तुम्हाला ज्ञानानं आणि त्याच्या कृपेनं वाढवो, कारण शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, ज्ञानाच्या अभावी माझ्या लोकांचा नाश होत आहे. आज सभोवतालचे लोक आम्ही पाहत आहे, त्यांच्याजवळ शिक्षण आहे, नॉलेज आहे, पद आहे, डिग्री आहेत, परंतु ते पापामध्ये, व्यसनामध्ये, वासनेमध्ये नाश होत आहेत. पण परमेश्वरानं तुम्हाला त्याचं भय बाळगण्यास, त्याचं ज्ञान घेण्यास पाचारण केलेले आहे. निर्णय घ्या की परमेश्वराचं ज्ञान घेण्याचा. होय प्रियानो, परमेश्वराचं ज्ञानच आम्हाला सुरक्षित ठेवतं. देवबाप करो हा सर्व संदेश तुम्हासाठी परमेश्वर आशीर्वादित करो. या आपण परमेश्वराजवळ प्रार्थना करूया. पवित्र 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 सेनाधीश परमेश्वरा, स्वर्गीय पित्या, आकाश पृथ्वी आणि माझ्या निर्माण करत्या बापा, प्रभू येशूच्या पवित्र प्रेम महान नावामध्ये या वेळेला मी प्रार्थना करत आहे. हा तुझा मोलाचा संदेश, तुझी वचनं जी ज्ञानानं परिपूर्ण आहेत प्रभू, ती या प्रियजनाने ऐकलेली आहेत. शास्त्रात लिहिलेलं आहे, जसं जल समुद्राला व्यापित तसं परमेश्वराच्या ज्ञानाच्या प्रतापाच्या पराक्रमाने ही पृथ्वी भरली जाईल. राजा येशू, मी प्रार्थना करतो, हा वचन, हा संदेश ऐकलेल्या प्रत्येकाला बापा येशू याला तू स्पर्श कर. त्यांच्यातलं अज्ञान, त्यांच्यातलं अमंगल गोष्टी, अशुद्ध गोष्टी, नाशाच्या गोष्टी येशू तू काढून टाक माझ्या देवा. आज ही शुद्ध वाणी, तुझी वचनं त्यांनी ऐकलेली आहेत. ही वचनं बापा येशू ज्ञान देणारी, समंजसपणा देणारी अशी आहेत. होऊ दे बापा येशू, या ज्ञानानं लोक भरले जाऊ देत. माझ्या येशू, तुझ्या पवित्र आत्म्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये येऊ दे. त्यांच्या घराला तुझ्या शांती, त्यांच्या उद्योगाला यश, त्यांच्या नोकरीमध्ये सहाय्य कर. आणि बापा येशू, मी प्रार्थना करतो, तुझ्या नामाचं ते भय बाळगू लागू देत.
आणि त्यांच्या जीवनामध्ये सैतानानं आखलेली प्रत्येक दुष्ट योजना येशूच्या नावात मी रद्द करत आहे. आणि प्रभू येशू, तुझं दैवी ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये ह्यावेळेला मी घोषित करत आहे. येशूच्या नावात मागतो, आमेन. देवबाप तुम्हा सगळ्यांना ज्ञानानं भरो आणि तुमची उन्नती करून तुम्हाला आशीर्वादित करो. Praise the Lord.